हाय, हॅलो, नमस्कार, welcome to my Naveen blog. So आज आपण चाललो आहोत एका मंदिरामध्ये, मठामध्ये चाललो आहे आम्ही, भक्ती मॅडम, मी आणि माझी अजून एक फ्रेंड आहे.
हॅलो
सो हा ब्लॉग कसा असणार आहे, कसा होणार आहे ते मला नाही माहीत, कारण की खूप लेट झाले आम्हाला निघता निघता.
बाळा, जिवंत आहेस का? हा, आहे आता.
आता काय माहीत आम्ही कधी पोचू ते पण नाही माहीत.
म्हणजे पोहोचलोय चालतोय रस्त्याने तुझ्या.
आणि इकडे आम्ही चाललो, एवढा मोठा असा ब्रिज आहे.
सगळे इथल्या इथंच उतरतात ना.
आता भक्तीच्या फ्रेंडच्या घरी चाललो आहे आणि ही येते, ज्योती आहे, ती येते, मग ती आम्हाला जॉईन होईल आणि मग त्याच्यानंतर आम्ही जाऊ.
कारण नाही समजत मला. मी बघितलं तिकडून पण नाही समजत आहे. सगळं सरळ रस्ता आलेला बरं. हा.
हे बघा कसे नारळाची झाड आहेत, नारळच आहेत ना, हे नारळच आहेत ना नक्की, की ताडीची झाड आहेत?
हा हा.
मस्त झाड आहेत. वा.
हा, तिच्या घरी प्राणी किती बघायला भेटतील तुला.
हां, सो आता मी चाललो आहे तिच्या घरी, लवकर येऊ दे बस, घर तुझं.
हे बघ इथे. तिथून खाली उतर.
काय बोलते?
तिथून खाली उतर.
तर आता बघा आम्ही चालत चालत आलो आहोत मठाच्या इथे. पोचलो तरी आम्हाला समजलं नाही की मठ आलेला आहे आणि नंतर आम्हाला तिने सांगितलं की ते आलंय मठ. तर तुम्हाला दाखवते बघा, हे बघा. आणि रोडच्या आतमध्येच आहे, जसे आम्ही आतमध्ये आलो तसंच इथे आहे मठ. आता आम्ही जातोय आतमध्ये, तुम्हाला देखील बघायला मिळेल. चला. बापरे, गर्दी आहे, भयान गर्दी दिसते मला. हे बघा किती छान आहे आणि आतमध्ये पूजा चालू आहे, मंत्र वगैरे. मी तर पहिल्यांदाच येते मठामध्ये गाईस, समजून घ्या. आपल्याला बाहेर जायला कुठून भेटणार आहे? सो आता बघा आरती संपलेली आहे, जवळपास अर्धा पाऊण तास चालू होती आरती. गर्दी बघा. हे बघा पाया पडण्यासाठी लाईन, गर्दी भाईसाहेब. गुरुवारची गर्दी असेल. अच्छा, जेंट्स फर्स्ट काय? बापरे. ते बोलतात घाई नका करू, बसून घ्या. आरतीची व्हिडिओ घ्यायला पाहिजे होती ना.
पिलू, हाय कर, हाय कर. टेंकीच दे तिला. पप्पी दे, पप्पी, पप्पी दे, पप्पी दे, असे दे. हम्म.
मी बघा थोडीफार कन्फ्यूज झाली होती की हे नक्की कोण आहेत. सो त्याच्यानंतर मला समजलं ओ हे हे आहेत. सो तुम्हाला कोणाला माहीत आहेत का यांचं प्लीज नाव कमेंट करून सांगा की कोणाकोणाला यांच्याबद्दल माहिती आहे. मला नंतर माहिती, म्हणजे मला माहिती तर होती, पण म्हणजे असं मंदिर वगैरे कधी बघितलं नव्हतं ना. सो मी मंदिरात पहिल्यांदा त्यांना बघितलं, त्याच्यानंतर मला समजलं. आता बघा थोडीफार गर्दी आहे, ती पूर्ण खाली झालेली आहे. आणि आता बोलले व्हिडिओ घेते कारण की गर्दी भरपूर होती. तिकडून एक्झिट आहे आणि आता आपण चाललो बाहेर. हे बघा मठामध्ये एंट्री करता वेळेसच आपल्याला एका साईडला आहे, लेफ्ट साईडला ही सूचना मिळते, म्हणजे जे ज्ञानेश्वरी आहे ही का वाचावी त्याचं सगळं आहे लिहिलेलं. सो पोज करा आणि पूर्ण वाचून घ्या तुम्हीसुद्धा, इम्पॉर्टंट आहे. आणि इथे आहेत आपले शूरवीर छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराज यांचे पोस्टर आहेत. आणि इथे सूचना पण दिलेली आहे की मोबाईलमधनं ठेवायचा आतमध्ये. आणि इथे बघा हवन होतो मोठा असा आणि श्री दत्तगुरूंचा मोठा असा फोटो आहे. हवन होत असेल मोठा कधीतरी. ते लोक काय करतात पाठी अजून थांबलेत वाटतं माझ्यासाठीच. त्या काय थांबल्यात. मस्त इथे पूर्ण असं झाडं वगैरे आहेत. वा वा वा, छान वाटतंय. एक्झिट तिकड नाही. सो गाईज यायचं असेल इकडे तर येऊ शकता, खूप छान मंदिर आहे, मठ आहे. आणि एक्झिट पाठवून आहे. मी पहिल्यांदाच आली होती मठामध्ये, पण खूप छान वाटलं. आणि पहिल्यांदा मला आरती पण मिळाली एवढ्या टाईमची. भाई मी एवढ्या टाईम कधी आरती पण नव्हती केली. हे हुंबराचं झाड आहे.
म्हटलं होतं.
इथे बघा इतकी नाजूक सुंदर सुबक अशी महादेवांची पिंड आहे आणि छोटंसं मंदिर.
वाट लागली
बोलतात ना माणसं की झाडं तोडूनच सगळ्या गोष्टी केल्या जातात, तर हे बघा ॲडजस्टमेंट भाई, असं पण करू शकता तुम्ही लोक.
ए, माझा फोटो काढतो.
आणि बोलतात झाडं तोडावीच लागतात, काही गोष्टींचं असं सुद्धा सोल्युशन काढता येऊ शकतं.
असं असं फोटो काढ लवकर यार.
काय करायचं आहे?
फोटो काढ माझा.
कुठे आहे दादरला?
दादरचं तिकडचं आहे ना ते.
बाजूला आहे.
हा, ते माहित आहे मला.
अरे मी फर्स्ट टाइम
काहीच हे मठ आम्हाला माहीत नव्हतं. भक्ती मॅडममुळे आम्हाला हे मठ समजलेलं आहे की इथे मठ आहे असं गडगापाड्यामध्ये. मस्त झाडं आहेत साईडने आणि छान आहे. बायका वगैरे येतात भरपूर साऱ्या आणि आज गुरुवार असल्यामुळे भरपूर गर्दी आहे, पण शांतता आहे.
आणि त्याच्यानंतर नाही केलं. कुठे? भुईगावला.
खूप शांत. मी 2-3 वेळा केली, खूप शांत वाटलं.
ते झाड आलंय मध्ये.
थोडंसं पण नाही.
ते येत आहे, पण मठ लिहिलंय असं ते नाही येत ग. हे वाचलं का काय लिहिलं ते? वाचा, पॉज देऊन वाचा सर्वांनी.
तेच कर.
आमचा एक तास इथे मठामध्ये गेलेला आहे गाईज.
डिलीट होतं, डिलीट डिलीट होत.
बघा अजूनपर्यंत लोक येत आहेत, जास्त करून लेडीज.
नाही फोटो काढायला मला तू. तिला मला 1 12 1ला हे करायचं.
काय बोलतात इथे प्रसाद सुद्धा आहे. प्रसाद आहे ना?
मला पण
नको.
पहिले हे तर
सो आता
भविष्याचं ज्ञान देतो का? हे भविष्याचं ज्ञान देतो का?
हा, मी माझं बघू जाऊ का? जाऊन बघ, पण संतुलन गेलेलंच आहे म्हणून.
कशाला असं? हे बॅग छान आहे,
मी चालायचं.
Thank you.
मला दे. टोपीसारखी वाटते पण छान
छान वाटतं.
घेऊ शकते पण सध्या सामान आहे त्याच्यामध्ये.
वाटते पण नको, माझी नाही देऊ शकत, ते मम्मीच आहे म्हणून. चला आता आम्ही चाललो घरी. सो बघा आता आम्ही निघालो आहोत मठातून. आता थोडंसं चालत चालत आम्हाला पुढे जावं लागणार आहे, कारण की ऑटो आहे ते आम्हाला तिकडे मिळतील थोडंसं.
ते पाठीच येत आहे तिच्यासाठी. अगं विद्या पाठीमागे डॉग आहे बघ.
असू दे. अरे तो लकीच्या स्मेलमुळे येणार माझ्याजवळ.
अगं पण तो येतोच आहे.
हा, चूर आहे चूर.
अरे बापरे, तुला भीती नाही वाटत?
अरे टकलू आहे बघा. काय बेटा, काय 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 मॅडम, काय ना काय ना कायच नाही माझ्याकडे खायला, कायच नाही.
ए गप्पे, टका बिका काही करू नको. अगं विद्या सोड, कसे पण असतात, तशी
अरे नाही यार.
चल बाय बाय.
काय करते? ते काय घरचे डॉग आहेत का? विद्या चावेल, काय करते?
अरे तो कशाला चावेल, मी त्याला काही नाही केलं तर नाही चावणार तो.
नाही अरे हट हट, नो नो
चल
अगं नको नको विद्या, चावेल ना, जाता
नो नो.
आता बघा आम्ही आलो आहोत रोडच्या या साईडला आणि ना तुम्हाला जर जायचं असेल तिकडे मठामध्ये तर बघा इकडे गडगापाडा आहे आणि इथे स्टॉप आहे आणि जिथून असं रोड गेला ना आतमध्ये तिथूनच सरळच आहे, रोडवरतीच आहे मठ. ही बघा लाईन, सगळी लाईन आहे ती ऑटोसाठी आहे मठातली लोक आणि अजून पण येत आहेत आणि आम्ही इकडे थांबलोय वाट बघत रिक्षाच्या. आता रिक्षा आम्हाला भेटल्यानंतर आम्ही जाऊ घरी. आता बघा आम्ही जवळपास 10 मिनिटं झालं थांबलोय गाईज इथे, बट आम्हाला एकही ऑटो नाही मिळालेली आहे. आम्ही प्रत्येक गाडीला येतो ते असं असं भक्तीचं मॅडमचं चालू आहे बघा. पण काय आम्हाला आता घरी जाणं होतंय का नाही आता काय माहित, कधी भेटते आम्हाला रिक्षा. येऊ द्या रिक्षा एक तरी भेटते, आम्ही तिघीच आहोत.
काका हो इकडून या ना.
गाड्या काय येत नाहीत
इथं एवढं.
आणि आम्हाला काय घेऊन जात नाहीत. आएगी गाडी कभी आएगी मिलेगी ऑटो. आत्ताच आले ना मी घरी, वेडा कुठला. सो गाईज बघा आत्ताच जस्ट आम्ही आलो घरी आणि 8:30 वाजून गेलेले आहेत आणि मम्मीने सांगितलं होतं थोडंफार सामान आणायचं होतं, सो सामान पण घेऊन आलो आणि हात गेला कामातून.
काय पाहिजे?
सो आता व्हिडिओचा एंड करते मी. व्लॉग असेच बघत राहा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.